करण्यात आल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सैफ अली खानवर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. न्यूरोसर्जरी आणि प्लास्टिक सर्जरी पूर्ण झालेली आहे आणि रिकव्हरी फास्ट असल्याचं देखील डॉक्टरांनी या ठिकाणी सांगितलं. सैफच्या शरीरावर दोन गंभीर जखमा आहेत. हाताला देखील त्याची जखम झालेली आहे आणि मानेच्या जवळ जखम झाली होती. त्याचबरोबर मणक्यामधून एक टोकदार वस्तू बाहेर काढण्यात आली अशी माहिती देखील डॉक्टरांकडून देण्यात आलेली आहे. आणि आता सैफ अली खान याची प्रकृती स्थिर असल्याचं देखील डॉक्टरांनी म्हटलं. एक टोकदार तुकडा त्याच्या पाठीमधून काढण्यात आला अशी माहिती डॉक्टरांनी दिली. मानेवर प्लास्टिक सर्जरी करण्यात आल्याचं देखील डॉक्टर नितीन डांगे यांनी म्हटलेलं आहे. सैफ अली खानवर न्यूरोसर्जरी आणि प्लास्टिक सर्जरी पूर्ण झाल्याचं इथे डॉक्टरांनी म्हटलं. सैफ अली खानच्या डाव्या हाताला दुखापत झालेली आहे आणि त्याची सध्या प्रकृती स्थिर आहे असं देखील डॉक्टरांनी सांगितलंय. सैफ अली खान याच्या हाताला दुखापत झालेली आहे, डाव्या हाताला त्याच्या दुखापत झाली आणि आता प्रकृती स्थिर.
इमारतीमध्ये बाराव्या मजल्यावरती चोर शिरलेला होता आणि चोर चोरीच्या उद्देशाने शिरलेला असताना सैफ अली खान याची आणि त्या चोराची जी आहे ती झटापट झालेली आहे. या संपूर्ण झटापटीमध्ये चोराने चाकूने सैफ अली खान यांच्यावरती हल्ला केलेला होता आणि मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास सैफ अली खान याला लीलावती रुग्णालयात आणलं गेलं. या संपूर्ण झटापटीच्या दरम्यान जवळपास सहा वार जे आहेत ते हे संपूर्ण सैफ अली खान यांच्यावरती करण्यात आलेले होते. खांद्यावर, माने मानेवरती, पाठीवरती अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावरती हे संपूर्ण हल्ले झालेले आहेत. आपण ही, ही इमारत पाहू शकता. याच इमारतीच्या बाराव्या मजल्यावरती सैफ अली खान यांचं घर आहे आणि या या उच्चभ्रू परिसरामधली ही हायफाय सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षक आणि त्याचसोबतच सीसीटीव्ही कॅमेऱ्याची ही संख्या देखील मोठ्या प्रमाणात असताना, एवढं सुरक्षेचं मोठं कवच कुंडल असताना तरी देखील हा चोर जो आहे तो सैफ अली खान यांच्या घरामध्ये शिरतो आणि त्यानंतर चोरीच्या उद्देशाने गेलेला असताना त्या ठिकाणी सैफ अली खान आणि तो चोर यांची बाचाबाची होते. या सगळ्या घटनेच्या प्रकरणानंतर आता मुंबई पोलीस जे आहे ते या सगळ्या घटनेचा तपास घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या आपण या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये आहोत, या इमारतीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, आणि पोलीस जे आहेत ते या ठिकाणी पसरलेले आहेत आणि पोलीस जे आहेत आरोपीचा शोध घेण्याकरता आणि त्याचसोबतच ही घटना कशी घडली या सगळ्या संदर्भात आता चौकशी जी आहे ती आजूबाजूच्या परिसरामध्ये घेताना पाहायला मिळत आहेत आणि ह्या संपूर्ण परिसराला जे आहे एखाद्या छोट्या छावणीचं स्वरूप जे आहे ते प्राप्त झालेलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गुन्हे शाखेच्या पोलिसांची जवळपास सात पथकं जी आहेत ती या चोराला पकडण्याकरता तयार करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी एक टीम जी आहे ती मुंबईच्या बाहेर गेलेली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस जे आहेत त्या घटनेचा अत्यंत कसून कसून आता अधिकचा तपास जो आहे तो करताना पाहायला मिळतात, कारण की या संपूर्ण सैफ अली खान यांच्या घरामध्ये काम करत असलेली जी महिला आहे त्या महिलेनेच या चोराला आतमध्ये इमारतीमध्ये येण्याच्या संदर्भात काही मदत केली होती का आणि त्याचसोबत.
चाहिए।
उसे ऐसी घटनाएं नहीं चाहिए जहां।